सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
पोलीस आयुक्तालयाच्या गुंडाविरोधी पथकाने धडाकेबाज कारवाई करत कोयत्याने हल्ला करून 3,80,000 रुपये लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. पोलिसांनी या प्रकरणात 4 आरोपींना अटक केली असून त्यात एका अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. ही खळबळजनक घटना 2 डिसेंबर रोजी रात्री चिंचवड येथील केशवनगर परिसरात घडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 2 डिसेंबर रोजी रात्री 9:50 सुमारास दीपक नरसाणा यांच्या श्रीजी सिरामिक दुकानाच्या परिसरात आशिष अर्जन भवा बुवा हे उभे होते. त्याचवेळी 4 अज्ञात तरुण तिथे दुचाकीवरून आले. त्यांनी हातातील धारदार कोयत्याने बुवा यांच्यावर जीवघेणा हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. त्यानंतर आरोपींनी फिर्यादीकडे असलेले 3,80,000 रुपयांची रोकड असलेली बॅग जबरदस्तीने हिसकावून घेतली. पळून जाण्यापूर्वी आरोपींनी आजूबाजूला उपस्थित असलेल्या नागरिकांना शस्त्रे दाखवून परिसरात दहशत निर्माण केली. या घटनेप्रकरणी चिंचवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त SD Awhad आणि DCP Shivaji Pawar यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आरोपींना पकडण्यासाठी गुंडाविरोधी पथकाचे विशेष पथक तयार करून तपासाचे आदेश दिले.